मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. तर तुम्हाला माहिती आहे का मी आज कुठं आलेलो आहे? तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, तरच तुम्हाला समजणार आहे कुठं आला कुठं नाही. तर बघू शकता माझ्या मागे. तर राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आता सकाळचे बघा कंप्लीट 5:30, 5:45 काहीतरी वाजले आहेत. लवकरच तुम्हाला समजेल की आज काय आहे व्हिडिओमध्ये. एकदम खतरनाक ब्लॉग होणार आहे, तर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला लाईक करा. चला, तर जाळं खेचायला चालू केले बघा. आम्ही त्या डोंगराकडून आलो बघा तिकडून, आणि ती जी डोंगर दिसते ना तिकडला बारका, थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो. तेव्हा ती पण ती जी डोंगर आहे ना त्या साईडला तिकडे अलिबाग आहे. इथून अलिबागला जाण्यासाठी कमीत कमी 2 तास लागते, बोटीनं जावं लागतंय अलिबागला. आणि असले बोट नाही, ही मच्छी पकडण्याची बोट आहे, त्याला का नाही मोठी बोट लागते. बघा म्हणजे प्रत्येक जाळं वडण्याकणच मासे सापडतात. ही कसला मोठा मासा आहे बघा, तर काहीच नाही म्हणा. तुम्हाला सांगतो कित्येक तर मासे असं टाकून दिलेत त्याने. म्हणजे काय होते माहिती आहे का, रात्री टाकलेलं असते ना हे जाळं, रात्री म्हणजे काल टाकलेलं असते ह्या टायमाला, दुसऱ्या दिवशी ह्याच टायमाला येऊन जाळं उघडते. मग ती काय काय मच्छी जी जाळ्यामध्ये अडकलेली असते ना ती मच्छी कने खराब होते. त्या कारणानं जी जी खराब झालेली असते ना ती टाकून देते ती मच्छी. जी चांगली आहे किंवा जिवंत आहे तीच कने मच्छी ठेवते विकण्यासाठी. बघा तुम्हाला मी कने म्हणजे टोटल सगळे मासे सापडल्यास दाखवतो अजून. आता दुसरं जाळं करणं चालू आहे. आणि ही दगड बघा, म्हणजे खाली स्थिर राहावं यासाठी असं ही दगड. तिकडे बोट चालवायला एक माणूस असतोय आणि तिघ जण. बाबा ही जे मासा आहे का ती घेत नाहीत, कारण त्याला काटेले असतात म्हणून असं म्हणतात बरं ते. मग आपल्याला हीच आहे का माणसं तो?
हा, केड मासा, केड.
ह्याला ह्याला काटे असतात का पूर्ण?
हा, काठी असं हात लाव बघ.
नको बा, पूर्ण काटे आहेत त्याला.
खतरनाक काय हो
आता बघा तुम्ही बघा कसला. आता या जाळ्यामध्ये जास्त मासे सापडतात. कसं असतं माहिती आहे का? जाळ्यामध्ये मासे खराब पण तेवढेच होते बरं. 80% खराब मासे मासे होते, 20% चांगले सापडतात मासे.
ही बघा कुठला मासा आहे, याचा डोळा बी खाऊन टाकला. म्हणजे एका म्हणजे असं खराब होऊन जाते तो मासे. बघा ही भारी सापाला बघा मासा, ही भारी मासा आहे.
इकडे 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 थोडा दगड बघ.
कुठलाही मासा आहे हो?
शिंगाली.
शिंगाडा. शिंगाडा, त्याला शिंग्या येतं बघा. जिवंत आहे काय तो? वन्यागणी 4-5 मासे आहेत. तुला माहित आहे म्हणजे कुठं डोळा टाकायचे कुठं नाही टाकायचं, कुठल्या ठिकाणी कुठे कुठले मासे सापडते यांना माहित आहे. तुम्हाला सांगतोय पाहिजे समुद्रामध्ये जिथं पण तुम्हाला असं काळे काळे छोटे छोटे काय काय दिसते ना, थर्माकोल लावलेले आहेत बाकी बारके बारके, तर तिथं ती जाळं टाकलेलं असते ह्यांचं, त्यांचे जाळे आहेत त्या साईजला.
तू रोग खेच ना, तुला दिसतंय क्या?
आता जमत नाही, नाहीतर मी बी त्यांना मदत करू लागलो असतो. तुम्हाला खरं सांगतो, माझी फर्स्ट टाइम आहे इथे येण्याची, इथे येण्याची फर्स्ट टाइम आहे. सेम टू सेम खेकड्याचाच प्रकार आहे, म्हणजे खेकड्यासारखाच आहे. आणि ही किती किती महाग जाते माहिती आहे का तुम्हाला? 2000 रुपये किलो आहे तो. ती असेलच हातामध्ये त्यांच्या कमीत कमी माहिती आहे का 700-800 रुपयाचा असेल. बघा बघा, धरू का असं याला?
फुगला
बघा ही डॉल्फिन कसला. अरे आवाज का माराले ती?
फुगला तो.
बाबा माझ्या अंगावर सोडचा. ह्यालाच काटे असतात का? कुठं काटे असतात ह्याला?
हात फिरव जरासा, काही लागत नाही.
अरे ह्याला,
हात फिरव पाठीवर, काटेच नाही. आयुष काठी घे, मास पडेल.
अरे खरंच की मारायला फुसफुस.
दात बघ, हे बघ.
अरे बाबू लय डेंजर दात आहे, आपल्या मोठा दात आहे त्याचा.
चावला का बोटाचा तुकडा उडवते.
चालू होता मग आता रेनकोट घातलं होतं मी, तर पडला 5 मिनिट पाऊस. पण आपल्याला इथं हत्यार सापडले, अजगर सापडले, अजगर. बघा ही कसला अजगर खतरनाक. अजून किती राहिले जाळे काढायचे असे? एक राहिलाय. आयला कसला मोठा नांग आहे हो त्याचा. खेकडा आहे का काय? बाबू बसावं लागेल.
पडशील तू. थोबाडा माझ्या चावा त्याचा. खूप सारखाच आहे, टेन्शन.
बघा त्याला बांधून ठेवावं लागते, नाहीतर का नाही हातच बाजूला काढते त्यांना. त्याचे नांगी.
लास्टातले सापडले बा, पण दोन खेकडे बघा कसला आहे. अरे बापरे, भारी आहे हो. अरे बाबा, आईच्या आईला आईच्या, अरे सटकाला हो. अरे बाबा, नाही नाही, ते आपल्या येणार गेले, सटकाला तो. तर मित्रांनो, आता माशाचं काम झालेलं आहे, सर्व जाळे काढून घेतलेले आहेत. तर आता परत ही जाळे दुसऱ्या ठिकाणी टाकायचे आहेत. आणि आता दुसऱ्या दिवशी उद्याच्याला यायचं ना परत, उद्याच्याला परत ही जाळे मासे पकडण्यासाठी यायचं.
हा, उद्या चला.
तर आताचं काम झालेलं आहे. तर बघू, चला व्हिडिओ मध्ये राहा शेवटपर्यंत. नवीन चॅनल असताल तर सबस्क्राईब करून घ्या. चला बाय मित्रांनो. आता बघा आपापले वाटे बिटे सगळे काढून घेऊ लागले. का निघालो आता, झालं आता आमचं काम. आता ही जी जाळ आहे ही जाळ पुन्हा टाकते वाटतं 4-5 वाजता, 8:30 वाजलेत आता. तर व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब. आता इथं बोट बीट लावून आता एवढे सापडलेत मासे. याच्यात बघू कसला आहे. तेच आहे असं करा बघा. हे आपल्याला खायला बस झाले एवढे, आम्ही दोघंच आहे खायला, जास्त काय नाही.
हो तर.
खाली टाक, खाली नाही खाली तो टाकतो.
आता कुठला काय कुठं कसा कुठं
जा नाल घ्यायच्या दरी घे ना.
जाऊ का? धर चिकन.
पप्पा काय बोलले?
मग मामाकडे दिली होती मच्छी, मामाने म्हणले ते मी करून घेतो साप. मी म्हणलं आलं तर येईन जेवायला, नाही तर नाही म्हणलं. अगं म्हणे नीट दे की ग, माझ्या हातात दोन दोन काम कसं असं करतेस की. तर हे माझ्याकडे काम असते बरं हे असलं.
तर मी पटापट असा चिकन भात करून घेतलेला आहे. आपण जेवायला वाढलंय, कारण की ह्यांना कामाला जायचं आहे आता 2 वाजता.
आता
आणि मग टेस्ट करून सांगा पटापट माझी चिकन खिचडी कशी आहे ती. ठीक आहे,
ओके.
चला तर मग आम्ही पटापट जेवून घेतो. चला तर मग माझं आता काम वगैरे झालेलं आहे. आता मी उरणला चाललेले आहे, मावशीच्या घरी चाललेले आहे. तर तिकडे गेल्यावर भेटू मग, बाय. तर आता आम्ही इकडे आलेले आहे घरी मावशीच्या. काय बोलला हा लवकर सांग.
घाबरला. हा हा, ह्यानी मावशी मनालीनी बोलली मी जर फेमस झाले ना तर मी सगळ्यांनाच विसरेन. मुद्दाम बोलल्या हा हा काय बोलल म्हणून बघायला, तर ह्यानी काय बोललाच नाही. तर मी बोलले ह्याला काय गरज तुझ्या पाठी यायची, हा स्वतःच एवढा आमिर होईल की तुला बघणार पण नाही, असे मी बोलते. हा बोलायला मी ते तेव्हा माझ्या आईला पण विसरीन तेव्हा.
अरे बिझनेसमॅन झाला
मग विसरशील, बिझनेसमॅन झालास. असं बोलला.
अरे कितल्या कुठल्या देशात जाईन मी?
आईला विसरीन मावशी, तू पैसा कमा
कोणत्या देशात जाशील ते तरी सांग.
इटली जाईन, इटलीत आणि रस.
रे इसके लिए. आईला विसरीन. आता तुझं हेच म्हणणं आहे. क्लिअरली बोलला मी तेव्हा माझ्या आईला. बापू देणार आहेत आम्हाला गणपतीमध्ये कपडे.
मध्ये आम्हाला सेम सेम साड्या घ्यायच्यात. मग बापू बोलले की माझ्यातर्फे सगळ्यांना साड्या देणार आहे मी. तर आता कधी जायचं मग शॉप?
तणिक्की.
बघू शकता कसं चाललंय एन्जॉय संध्याकाळचा. तर आम्ही आता इकडं गणपती बघण्यासाठी आलेलो आहे. बघू शकता किती छान गणपती आहे. तर आता आम्ही सिलेक्ट करू कोणता गणपती घ्यायचा आहे तो, बुक करून ठेवू. या मला
या मस्त.
मला माझे पप्पा दिसलेले आहेत तिकडं. तर आम्ही सगळे इकडं मावशीच्या घरी आलेलो आहे. केक वगैरे घेतलाय, दाखवा केक. आणि आता आम्ही मावशीला सरप्राईज देणार आहे.
आमचा रिदान पण आलेला आहे.
हो पिलू, हाय बोल.
हाय.
हाय. आज कोणाचा Birthday आहे?
आईच्या. बोल पिलू, आईच्या.
हा चला, हर्ष बेल वाजव चल. Happy birthday, happy birthday to you, happy birthday dear मावशी. चला तर मग आम्ही आता पटापट केक कापून घेतो. अरे बापले,
ए, कुणाला आलाच नाही.
Who's that guy? दाढीवाला बंदा. हर्षू रिदान.
आम्ही काहीतरी लावायलंय.
त्याने याच्यात कसं Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
ए कोण आलं?
असं नको करू आहे.
कोणी आणला केक? कोणी आणला?
मंगलानी.
मंगलानी बाबांनी आणला.
ए, कोण कोण येणार आहे पिक्चरला? पटकन बोला तिकीट.
सन्नी देओल आहे.
मंगल हात वर कर.
नरसिम्हा.
बोल केक खायला या, बोल बोल.
बस किती वाजले?
तर मित्रांनो, आजचा Vlog इथंच मी एंड करत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.